नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षणशास्त्र या विषयाच्या तिसऱ्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. प्रकरणाचे नाव आहे सामाजीकरण. मानवाला एकाकी जीवन व्यतीत करणे शक्य नसते. तो समाजाचा एक घटक या नात्याने क्रियाशील असतो, तेच त्याचे जीवन असते. परंतु ते यशस्वी होण्यासाठी सामाजीकरणाची योग्य प्रक्रिया लहानपणापासूनच होण्याची आवश्यकता असते. मानवाला विकासाच्या अवस्थेकडे नेण्यासाठी, समाजाला स्थैर्य प्राप्त करून देऊन समाजाचे सुयोग्य संचालन होण्यासाठी तसेच व्यक्तीच्या विकासासाठी सामाजीकरण प्रक्रिया महत्त्वाची असते. व्यक्तीला आपले संपूर्ण जीवन समाजात व्यतीत करायचे असल्यामुळे व्यक्तीच्या दृष्टीने समाजाची सांगोपांग माहिती लहानपणी मिळवणे आवश्यक असते. ही प्रक्रिया सामाजीकरणामुळे घडत असते आणि म्हणूनच सामाजीकरण ही प्रक्रिया व्यक्ती आणि समाज यांना जोडणारा दुवा आहे. आता आपण थोडक्यात सामाजीकरणाची संकल्पना समजून घेऊया. सामाजीकरणाची प्रक्रिया परस्परावलंबी आहे, अर्थात व्यक्ती आणि समाज यांच्यामध्ये ती घडणारी आहे. सामाजीकरणामुळे व्यक्तीचे समाजाच्या एका जबाबदार घटकामध्ये रूपांतर होते. समाजाचे रीतिरिवाज, मान्यतापूर्ण तत्व यांचे ज्ञान होऊन त्याचा आपला जीवनात स्वीकार केला जातो. समाजाचे मानदंड जाणून घेऊन त्यानुसार व्यवहार करण्याचे संस्कार सामाजीकरणामुळे होतात. व्यक्तिमत्वाला पूर्ण विकास होण्यासाठी मुलांवर संस्कार घडवण्याची नितांत गरज आहे यासाठी आहे आणि असते. यासंबंधी जी काही मा सामाजिक मानसिक प्रक्रिया आहे त्यास सामाजीकरण असे म्हणतात. मुलांना शिस्त लावणे, समाजामध्ये स्थान मिळविण्यासाठी महत्त्वाकांक्षा निर्माण करून त्यासाठी लागणारी कौशल्य प्राप्त करून देणे, जबाबदारीची जाणीव निर्माण करणे अशा अनेक बाबी सामाजीकरणाच्या प्रक्रियेत समाविष्ट असतात. व्यक्ती प्रथम कौटुंबिक वातावरणाशी, नंतर शैक्षणिक वातावरणाशी व शेवटी तो सामाजिक वातावरणाशी जुळवून घेत समाजमान्य होत होते आणि ही संपूर्ण प्रक्रिया म्हणजेच काय, सामाजीकरण होय. सामाजीकरणाची व्याख्या वॉटसन यांनी अशी केलेली आहे की सामाजीकरण ही एक सामाजिक आणि मानसशास्त्रीय प्रक्रिया होय. कसं काय म्हटलंय त्यांनी की ही एक सामाजिक आणि मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. त्यांच्या मते यालाच सामाजीकरण असं म्हणता येईल. त्याचबरोबर हॅरी जॉन्सन यांच्या मते सामाजीकरणाची व्याख्या ते कशी करतात बघा. शिकणाऱ्याला सामाजिक भूमिका पार पाडण्याचे सामर्थ्य प्राप्त करून देणारे शिक्षण म्हणजेच सामाजीकरण होय. यानंतरचा मुद्दा आहे सामाजीकरणात शिक्षणाची भूमिका.
शिक्षणामार्फत नियंत्रित वातावरणात मुलांमध्ये बदल घडवून आणले जातात. शाळेत मुलांचे सामाजीकरण औपचारिक पद्धतीमुळे योग्य रीतीने होते. यामध्ये शाळा व शिक्षक यांची जबाबदारी वाढते. शिक्षण हे व्यक्तीच्या सामाजीकरणाचे प्रभावी माध्यम आहे. भाषा हे आंतरक्रियेचे महत्त्वाचे माध्यम आहे आणि आंतरक्रिया सामाजीकरण घडवून आणते. सामाजीकरणासाठी इतरांचे विचार, भावना समजून घेणे आवश्यक असते. प्रभावी भाषा शिक्षण भाषेतून समाजातील चारित्र्यवान लोकांची माहिती आणि त्यातूनच मूल्ये व संस्कृती याची ओळख होते. आणि म्हणून शिक्षण हे व्यक्तीच्या जीवनात एक सामाजिक परिवर्तनाचं मुख्य साधन आहे. पुढचं आहे, शिक्षणातून सामाजीकरण लोकशाही प्रधान ठेवले जाते. शाळेतील सर्व सभासद, शिक्षक व विद्यार्थ्यात एक चांगलं वातावरण आणि संबंध ठेवणे शिक्षणामुळेच शक्य होते. शिक्षणामुळे नैतिक मूल्ये, नियत आपल्याला माहिती होते आणि यामुळे सामाजिक नियंत्रण राखायलासुद्धा मदत होते आणि त्यातूनच मुलांचं सामाजीकरण त्या ठिकाणी होत असतं. शिक्षणाचं सामाजीकरणातील महत्त्व आपल्याला पुढील मुद्द्यावरून सुद्धा लक्षात येतं की शिक्षणातून मुलांना सामाजीकरणासाठी आवश्यक असे ज्ञान, मूल्य, कौशल्ये, दृष्टिकोन आणि सामाजिक अनुभवसुद्धा दिले जातात. त्याचबरोबर शिक्षणातून सामाजीकरण होताना समाज स्वास्थ्य राखण्यास प्राधान्य दिले जाते. समाजविघातक शक्तींशी संघर्ष करण्याची क्षमता विद्यार्थ्यात शिक्षणातून निर्माण केली जाते. त्याचबरोबर शाळा व्यावसायिक शिक्षण देतात आणि शाळेतच पुढील व्यवसायाची तयारी शाळांमार्फतच होते. सामाजीकरणाच्या प्रक्रियेत शिक्षणाची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. समाजात जबाबदार नागरिक म्हणून विद्यार्थ्यांची जडणघडण होते. नवीन संकल्प नवीन संकल्पनांचे यशस्वी अध्ययन होण्यासाठी शिक्षण सकारात्मक सामाजीकरणातून प्रयत्न करते. नव्या व्यक्तीच्या अध्ययनासाठी योग्य प्रेरणा, बक्षीस, शिक्षा यांचा अवलंब केला पाहिजे आणि बालकाच्या योग्य सामाजीकरणासाठी शालेय वातावरण सामाजीकरणास पोषक असे ठेवले पाहिजे. पुढचा मुद्दा आहे सामाजिक परिवर्तन. आता सामाजिक परिवर्तनाची संकल्पना आपण आधी समजून घेऊया या. आता बदल हा मानवाचा स्वभावधर्म आहे. मग समाज रचनेच्या स्वरूपात बदल होतो. समाजात बदल ही अंगभूत प्रक्रिया नेहमीची चालू असते. सामाजिक परिवर्तन याचा अर्थ सामाजिक संस्था व आंतरसंबंध यामध्ये बदल होणे. आधुनिकीकरण आणि भविष्याभ्यास यांचाही विचार सामाजिक परिवर्तनात महत्त्वाचा असतो. सामाजिक परि सामाजिक परिवर्तनाची व्याख्या डॉक्टर हॅरी जॉन्सन यांच्या मते समाजरचनेत घडून येणारा बदल हा सामाजिक परिवर्तनाचा मूलभूत अर्थ होय. आणि स्पेन्सर याने सामाजिक परिवर परिवर्तनाची व्याख्या याप्रमाणे केलेले आहे की सामाजिक परिवर्तन म्हणजेच सामाजिक विकास होय. आता आपण सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया समजून घेऊया. सामाजिक परिवर्तन होत असताना सामाजिक कार्ये, संरचना, सामाजिक संबंध इत्यादीमध्ये इष्ट बदल घडतो. समाजातील व्यक्तीच्या अभिवृत्ती, विविध आंतरक्रिया, वैचारिक स्वरूपामध्ये परिवर्तन घडून येतात. समाजात सांस्कृतिक, सामाजिक संघटन यांमध्येही सकारात्मक बदल होताना आपल्याला दिसून येतात. बघा, पूर्वीच्या काळी पती पत्नी यांचे नातेसंबंध वेगळ्या स्वरूपाचे होते. पती हा कुटुंबातील एक कर्ता व कमावता पुरुष या नात्याने कुटुंब चालवत असे. पत्नी गृहिणी या नात्याने चूल व मूल हीच कामे करत असे. पत्नीला शिक्षणाचे, सार्वजनिक जीवनाचे स्वातंत्र्य नव्हते. परंतु आता मात्र स्त्री ही शिक्षण, नोकरी, राजकारण, समाजकारण इत्यादी प्रत्येक क्षेत्रात स्वतंत्रपणे वावरताना आपल्याला दिसून येते. तिचे कार्यक्षेत्र चूल आणि मूल एवढेच मर्यादित राहिलेले नाही. आणि पती पत्नी नातेसंबंधातील हा मूलभूत बदल जो आहे, हा बदल म्हणजे सामाजिक परिवर्तन होय. पुढचा मुद्दा आहे सामाजिक परिवर्तनाची वैशिष्ट्ये. सामाजिक परिवर्तन हे गतिशील असते. सामाजिक परिवर्तन विकासाच्या दृष्टीने अनिवार्य आवश्यक असते. त्याचबरोबर सामाजिक परिवर्तन हे समाजाच्या बदलत्या गरजानुरूप होते. म्हणजेच बदलत्या आकांक्षा, गरजा पूर्ण करण्यासाठी नवे वातावरण, नवी साधने, नवी कार्यप्रणाली उदयास येते आणि या सर्वांमुळे सामाजिक परिवर्तन होत असते. पुढचा मुद्दा आहे तार्किक विचारांच्या आधारे परिवर्तन होणार हे निश्चित असते, परंतु त्याचे स्वरूप हे अनिश्चित असते. त्यानंतर सामाजिक परिवर्तनाची संकल्पना मांडताना तुलनात्मक पद्धतीचा उपयोग करावा लागतो. त्याचबरोबर सामाजिक परिवर्तनाला दिशा असते, म्हणूनच सामाजिक परिवर्तन हे प्रगतीच्या दिशेने किंवा अधोगतीने होऊ शकते. त्याचबरोबर पुढचा मुद्दा आहे सामाजिक परिवर्तन घडवून आणणारे घटक. याचे एकूण दहा घटक आहेत. सामाजिक परिवर्तन घडवून आणणारे घटक, त्यात पहिला आहे भौतिक घटक. यामध्ये भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक, मोठमोठ्या आगी किंवा भौगोलिक परिस्थिती इत्यादी भौगोलिक बाबींचा समावेश होतो. पुढचा आहे राजकीय घटक. जागतिक युद्धे, देशाला मिळालेले स्वातंत्र्य यामुळे होणारे बदल आणि त्याचाही सामाजिक परिवर्तनावरती बदल होताना घटक बदल ह्या ग ह्या बद ह्या घटकाचा त्याच्यावर परिणाम होताना आपल्याला दिसून येतो. पुढचा आहे आर्थिक घटक. देशाची किंवा व व्यक्तिगत आर्थिक स्थिती, दारिद्र्य, महागाई याचा मानवी जीवनावर होणारा परिणाम यामुळे सुद्धा सामाजिक परिवर्तन घडून यायला परि त्याचा परिणाम होत असतो. पुढचा आहे औद्योगिक घटक. औद्योगिक क्रांती घडली व समाजात मोठे परिवर्तन घडून आले. उदाहरणार्थ औद्योगिकरणामुळे शहरीकरण व त्याचे परिणाम.
आपल्याला दिसून येतात. देशाची म्हणजे त्या शहराची प्रगती होते, अनेकांना रोजगार मिळतात, शाळा यासारख्या ज्या काही वि विविध गरजा आहेत त्या आरोग्याच्या स ज्या सुविधा आहेत त्यासुद्धा मिळतात. म्हणजे अशी परिवर्तन होताना आपल्याला दिसून येतात. पुढचं आहे शास्त्रीय व तंत्रज्ञानाधारित घटक. वैज्ञानिक प्रगतीमुळे अनेक शास्त्रीय व तंत्रज्ञानाशी संबंधित सुधारणा झाल्या. या सर्व सुधारणा सामाजिक परिवर्तन जलद गतीने घडवण्यास सहाय्यभूत ठरले आहेत. उदाहरणार्थ यंत्रमानव, संगणक, इंटरनेट इत्यादी. पुढचा आहे सामाजिक व सांस्कृतिक घटक. आजच्या संगणक युगात नवनवीन सामाजिक, नैतिक व राजकीय मूल्यांचा उदय होतो. या सांस्कृतिक बदलांमुळे सामाजिक परिवर्तन घडून येते. कधीकधी सामाजिक परिवर्तन हा महान व्यक्तींमुळेही घडून येतो. उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधी, डॉक्टर पंजाबराव देशमुख, सावित्रीबाई फुले यासारख्या अनेक महान व्यक्तीमुळे सामाजिक परिवर्तन हे घडून आलेले आहे. मग हे कुठले घटक आहे? सामाजिक व सांस्कृतिक घटक. आलं का लक्षात? हो. पुढचं आहे वाहतुकीचे साधने. आज आधुनिक जगात वाहतुकीच्या जलद साधनांमुळे सामाजिक जीवनाला गती मिळालेली आहे. पुढचं आहे सामाजिक परंपरा, मूल्ये व कायदे. फ्रान्स, चीन व रशियामधील क्रांतीमुळे तेथील समाजरचनेत परिवर्तन झाले आणि कायदे करूनही समाज परिवर्तन आपल्याला करता येते. पुढचं आहे चळवळी. समाजात निर्माण होणाऱ्या विविध चळवळींमुळेही सामाजिक परिवर्तन होते. उदाहरणार्थ चलेजाव चळवळ, दलित चळवळ, स्त्रीमुक्ती चळवळ, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, महात्मा फुले यांनी समाजसुधारणाविषयक ज्याही चळवळी करून महाराष्ट्रातील समाजास नवे वळण लावले आहे त्या सर्व चळवळी. पुढचं आहे लोकसंख्याविषयक घटक. लोकसंख्या हा घटक स्थिर स्वरूपाचा नाही हे आपल्याला माहिती आहे. तो सतत कमी अधिक होत असतो. म्हणजेच लोकसंख्येच्या रचनेचा प्रभाव कशावर होतो? सामाजिक परिवर्तनावर होतो. आणि म्हणूनच उदाहरणार्थ आपण जर घेतलं तर स्त्री पुरुष प्रमाण हे देखील कमी अधिक होतात. रीतिरिवाज आणि प्रथा यामध्ये सुद्धा बदल होतात. या पद्धतीने आपण सामाजिक परिवर्तन घडवून आणणारे जे दहा घटक आहेत महत्त्वाचे, त्या घटकांविषयीची माहिती सविस्तर सविस्तररित्या घेतलेली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे सामाजिक परिवर्तनात शिक्षकांची भूमिका. आता शाळेद्वारे होणाऱ्या सामाजिक परिवर्तनात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते. सामाजिक परिवर्तनात शिक्षक कोणकोणत्या भूमिका पार पाडतात त्याची माहिती आपण आता घेऊया. विद्यार्थ्यांमध्ये समाजाभिमुखता व परिवर्तनाचा दृष्टिकोन जागृत व्हावा, वैचारिक वृत्तीमुळे ज्याही वाईट रूढी परंपरा आहेत त्या परंपरा टाळून नवीन विचार, रूढी रुजवण्यात शिक्षकांची भूमिका ही कशी आहे? महत्त्वाची आहे. पुढचं आहे, विद्यार्थ्यांमध्ये वैचारिकता व सर्जनशीलता विकसित करण्यावर शिक्षकाने भर द्यावा. त्यातूनच तो समाजात इष्ट व योग्य बदल घडवून आणेल. पुढचं आहे, शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये समाज परिवर्तनासाठी आवश्यक असलेली अभिवृत्ती, दृष्टिकोन, विचार करण्याचे कौशल्य निर्माण करू शकतो. कोण करू शकतो? फक्त शिक्षकच ह्या विद्यार्थ्यांमध्ये ह्या गोष्टी करू शकतो आणि ते शिक्षणामुळे शक्य आहे. पुढचं आहे, शिक्षक हा विद्यार्थ्यांमध्ये अध्ययन कौशल्यांचा विकास घडवून आणू शकतो. या अध्ययन कौशल्यामुळे विद्यार्थी आजन्म नवीन नवे ज्ञान व कौशल्य प्राप्त करू शकतो. शिक्षक हा विद्यार्थ्यामध्ये नवीन सामाजिक व्यवस्थेनुसार सामाजिक व नैतिक शास्त्रीय दृष्टिकोनाचा विकास घडवून आणू शकतो. शिक्षक आर्थिक विकासासाठी आवश्यक कौशल्यांचा विकास करण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्याला मदत करू शकतो. शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे उपक्रम, प्रकल्प आणि अभ्यासक्रम यामधून विविध कौशल्य निर्माण करावीत. त्याचबरोबर लोकशाहीयुक्त वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुणांचा विकास करण्यात शिक्षकाची भूमिका महत्त्वाची आहे. या पद्धतीने आपण सामाजिक सामाजीकरण, सामाजिक परिवर्तन, त्यात शिक्षकाची भूमिका आणि सामाजिकरणात शिक्षणाची भूमिका याविषयीची माहिती मिळवलेली आहे. त्यावरील स्वाध्याय जो आहे हा स्वाध्याय, हे चारही प्रश्न विद्यार्थ्यांनी आपल्या वहीत लिहा, ते माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. काही अडचण असेल तर फोन करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. काळजी घ्या.